नमस्कार, मी भाग्यश्री गावची चवमध्ये सर्वांचं स्वागत करते. आज आपण मस्त अशी गावरान चवीची ढोबळी मिरची पाहणार आहोत. तर त्यासाठी काय काय साहित्य घेतले आपण पाहू. ह्या मध्यम अशा साईजच्या 4 ते 5 मिरच्या घेतल्या. आता याला शिमला मिरची पण म्हणते. तर इथं एक लसणाची कांडी घेतली, हे तीळ घेतले तर हावरी पण म्हणते. तर एक वाटी शेंगदाण्याची घेतली, कढीपत्ता आणि कोथिंबीर. आपण सगळ्यात अगोदर आपण शेंगदाणे भाजून घेऊ. आपण ढोबळी मिरची एकदम गावरान पद्धतीने बनवणार आहोत, तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा. तर आता आपले शेंगदाणे लालसर भाजत आले, तर असे भाजत भाजत आल्यावर आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे त्याच्यात, खरपूस भाजून घ्यायचे तेल टाकून. हे पहा, खमंग भाजले तर आपण आता याच्यातच तीळ टाकणार आहे तर भाजायला, कारण की ते मग बाहेर उडत नाहीत, असे शेंगदाण्याला चिटकून राहतात. मस्त असे शेंगदाणे ना आपले तीळ खमंग भाजले तर आता काढून घेऊ. थोडासा लसूण असा सोलून घेऊ, जास्त पण त्याची साल नाही काढायची, फक्त चोळून घ्यायचं आहे. आपल्या घरच्याच रानातलं लसूण आहे. शेंगदाणे तीळ आपल्याला आबडधोबड असे बारीक करून घ्यायचे इथं, आणि खोबरं लसूण सुद्धा बारीक करून घ्यायचं आहे. आपण हे बारीक करून घेऊ अगोदर. शेंगदाणे तीळ आपण बारीक करून घेतले तर जास्त पण बारीक नाही केलं, हे पहा असे आबडधोबडच केले. आणि इथं खोबरं लसूण पण केले बारीक. तर आपण अगोदर मिरच्या कापून घेऊ. तर आता मिरच्या अशा कापून घेऊ. आपल्या मिरचीमधलं बी काढून घ्यायचं आहे.
पहा असं देठ पण काढून घ्यायचं आहे, त्यातलं सगळं बी काढून घ्यायचं आहे, पूर्ण मोकळ्या करून घ्यायच्या आहे मिरच्या, बी टचटच लागत नाही. मग आपले लेकरं खात नसते ते पण खायला लागतील अशी मिरची, सगळ्यांना आवडन. ही पहा पूर्ण मोकळी झाली. तर अशाच आपण सगळ्या मिरच्या कापून घेऊ. आपल्या चुलीला मस्त जाळ लागलाय आता, पाऊस येऊन गेला आत्ताच, वल्लच आहे अजून. आपल्या सगळ्या मिरच्या कापून झाल्या आता, मस्त अशा कापल्या आता. तर आपल्याला याच्यामध्ये मसाला भरवायचा आहे. आता आपण मसाला तयार करू. हे पहा, हे शेंगदाण्याचा कूट, खोबरं लसूण यातच मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम सोपी आहे मिरची बनवायला. थोडीशी हळद, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा कांदा लसूण मसाला, हा थोडासा गरम मसाला घेतलाय चिमूटभर, अर्धा चमचा लाल तिखट आणि एक कापून घेतलेली कोथिंबीर. आता आपल्याला थोडंसं याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. आपला मसाला सगळा एकजीव होईल. मग अर्धी पळी तेल टाकलंय, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आता हे असं. तुमचा जर मसाला जास्त असेल तर तुम्ही थोडं पाणी पण टाकू शकता. पहा मस्त असा मसाला तयार झाला आहे. यात थोडंसं आपल्याला मीठ टाकायचं आहे. मीठ आपण मिक्स करून घेऊ याच्यात. तर हे मसाला मिरचीमध्ये असं भरून घेऊ, चांगला दाबू दाबू भरायचा आहे. चांगली तापली आता, लाल झाली. आपण 2 पळ्या तेल टाकू, थोडेसे जिरे, अर्धा चमचा मोहरी. मोहरी चांगली तडतडून घ्यायची. हा चिमूटभर हिंग आहे.
कढीपत्ता, थोडीशी कोथिंबीर. तर चांगलं परतलंय. आता आपल्याला याच्यामध्ये अशा मिरच्या सोडून घ्यायच्या आहे. हा उरलेला मसाला असाच राहून द्यायचा आहे, सगळा टाकायचा नाही आपल्याला लगेच. मिरच्या चांगल्या परतून घ्यायच्या आता लाल होईस्तर. तुम्ही एकदा अशी नक्की ढोबळी मिरची करून पहा, मस्त अशी आपल्या गावरान पद्धतीची आहे. मस्त अशी परतायला लागली मिरची ही पहा. संध्याकाळी आता आपापल्या घरट्यांमध्ये पक्षी यायला लागले तर झाडांवर. चांगलीच परतली आता मिरची. आपण याला पाणी टाकून घेऊ, थोडंसं पाणी टाकू. अंगापुरता रस्सा बनवायचा आहे. आता थोडीशी शिजून घेऊ अशीच. तर उरलेला मसाला पण आपण टाकून देऊ असा, आणि याच्यावर झाकण ठेवू 5 मिनटं. 5 मिनटं शिजून घेऊ. आपण आता एकदा चेक करून घेऊ. मस्त अशी शिजायला लागली. एकदा असं हलवून घेऊ, परत झाकण ठेवू. खमंग वास सुटलाय. पाहू शकता मस्त अशी तरी सुटली आपल्या भाजीला. थोडासा अंधार पडायला लागला आता. मस्त अशी आपली मिरची तयार झाली. पहा, तुम्ही सुद्धा अशी मिरची करून पहा. मला सुद्धा मिरची आवडत नव्हती, जेव्हा माझ्या आईने सांगितलं अशी अशी बनवून जा, तेव्हा मस्त अशी मिरची तयार झाली. वाव, काय सुंदर तरी सुटली. थोडीशी कोथिंबीर टाकू वरून.
तर आपली ढोबळी मिरची तयार झाली. तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ? तर आजची ढोबळी मिरचीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आपल्या गावची चव या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशी भाजी बनवून पहा आणि करून खा. मिरची बनवता बनवता खूप अंधार पडायला लागला आता. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.